नमस्कार, Time with Rupa मध्ये मी रुपाली सगळ्यांचं स्वागत करते. चहासोबत नेहमीच बिस्किट, खारी असं काहीतरी खाण्यापेक्षा हेल्दी रेसिपी आज मी इथं मी दाखवतेय. मेथीची जी पानं आहेत ती आपण एक वाटीभर इथे निवडून घेतली आहेत. मेथीपासून आपण इथं mathari बनवणार आहोत. एक वाटीभर methi आपण इथं निवडून घेतोय, त्याची पानंच आपण फक्त वापरतोय. पानं स्वच्छ एक दोन पाण्याने आपल्याला धुवून घ्यायची आहेत, चाळणीवरती ती पानं काढून घ्यायची आहेत. नंतर ही पानं जी आहेत ती एकदम बारीक आपल्याला चिरून घ्यायची आहेत. एक वाटी मी इथं मेथीचा वापर केला, जास्त methi वापरू नका, नाहीतर मग mathari जी आहे ती थोडीशी कडवट लागू शकते. पानं आपली बारीक चिरून झाली आहेत. एक पॅन घेतलेला आहे मी, मध्यम आचेवरती ठेवला आहे, तेल घेतलं एक चमचा आणि ही जी methi आहे ती आपण इथे काढून घेऊया. चिमूटभर मी इथे मीठ ॲड केलं होतं, ते दाखवायचं राहून गेलं. methi थोडीच असली तरी चांगली परतून घ्यायची, नाहीतर मग mathari जी आहे ती कडवट लागू शकते. इथं चार ते पाच मिनिटं मी सतत methi मध्यम आचेवरती परतून घेतली आहे. गॅसची फ्लेम मी आता बंद करते आणि मेथीचा पॅन बाजूला ठेवलाय. पीठ मळून घेऊया. इथं मोठ्या भांड्यामध्ये दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलंय, दोन चमचे मी बेसन घेतेय, दोन चमचे इथं आपल्याला बारीक रवा वापरायचा आहे. यानंतर आपण इथे ओवा जो आहे तो एक चमचाभर घेतो. ओवा चांगला हातावरती चोळून घ्यायचा आहे आणि तो यामध्ये आपल्याला इथे ॲड करायचा आहे. ओवा घातल्यानंतर इथं आपण तीळ वापरतोय, तर तीळ जे आहे ते दोन चमचे मी घेते. खूप छान दिसायला ही mathari दिसते म्हणून दोन चमचे आपण तिळाचा वापर केलाय. काळी मिरची आहे त्याची पावडर मी इथं अर्धा चमचा घालतीये, एक चमचाभर लाल तिखट घालतीये, पाव चमचा आपल्याला हळद घालायची आहे आणि जिरं जे आहे ते शेकून घेतलंय आणि ते इथं अर्धा चमचा त्याची पावडर वापरली आहे. चवीनुसार मीठ घातलंय, एक चमचाभर आपण इथं तूप घालतोय. तूप घातल्यामुळे ही जी mathari आहे ती खस्ता बनणार आहे. methi जी आहे ती या इथं आपण काढून घेतलेली आहे आणि आता सगळं जे मिश्रण आहे किंवा सगळे जे पिठं आहेत ते आपण एकत्र करून घेऊया. छान तूप जे आहे ते सगळं पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचंय. थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून आपल्याला इथं पीठ मळून घ्यायचंय. पीठ पातळ होणार नाही याची काळजी घ्यायची म्हणून थोडं थोडं पाणी आपण इथं वापरतोय आणि छान आपण पिठाचा गोळा इथं तयार करून घेतलाय. रवा घातल्यामुळे आपण इथं दहा मिनिटं हा पिठाचा गोळा जो आहे तो झाकून ठेवूया. एक छोटीशी पेस्ट बनवून घ्यायची, त्याला साठा असं बोलतो आपण. तीन चमचे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि दोन चमचे आपल्याला इथं साजूक तुपाचा वापर करायचा आहे. मिक्स करून घ्यायचं, एक छानशी पेस्ट इथं तयार होते. परत ही पेस्ट जी आहे ती थोडा वेळ आपण बाजूला ठेवतोय. पिठाचा गोळा छान तेल लावून एकदा मळून घेतलाय, त्याचे चार भाग आपण करून घेऊया. चार भाग करा, दोन भाग करा, काहीच हरकत नाहीये. मी थोडं दाखवण्याच्या हिशोबाने चार भाग करून घेतलेत. पिठाचा एक गोळा घेतलाय, थोडंसं पिठी आपण इथं वापरू शकतो आणि एक आपल्याला थोडीशी जाडसर अशी पोळी लाटून घ्यायची आहे. तर ही पोळी जी आहे याला आपण साठा जो आहे ती पेस्ट आहे ती आपण पूर्ण व्यवस्थित लावून घेऊया. बोटाचा इथं वापर करून मस्त सगळीकडे ही पेस्ट आपण व्यवस्थित पसरवून घ्यायची आहे. किनारी वगैरे अजिबात सोडायच्या नाही आहेत, सगळीकडे पेस्ट व्यवस्थित लागली गेली पाहिजे. कोरडं पीठ मी यावरती भुरभुरतीये आणि ही जी पोळी आहे ती फोल्ड करूया. तर एका बाजूने फोल्ड करताना परत एकदा साठा लावून घेतलाय, पिठी लावून घेतलेली आहे. आता आपण ही फोल्ड करतोय.
व्हिडिओमध्ये मी जसं दाखवलंय त्या पद्धतीने तुम्ही करून घ्या. इथे आपल्याला थोडक्यात काय तर फोल्ड करून मस्त साठा लावून असं आपल्याला इथे पोळी लाटून घ्यायची आहे. स्क्वेअर यासाठी करायची की मग जास्त कट करायला त्रास होणार नाही. आणि मग परत एकदा आपण फोल्ड करून हलकंसं आपण इथं लाटणं फिरवणार आहोत. आणि आता आपल्याला ही जी पोळी आहे ती कट करून घ्यायची आहे. साधारण एक ते दोन वेळा तीन वेळा आपण ही पोळी फोल्ड केली, साठा लावला, पीठ भुरभुरलं, या सगळ्या स्टेपमुळे काय होणार आहे, मठरीला छान लेअर सुटणार आहेत आणि खाताना ती खुसखुशीत लागणार आहे. इथे आपली mathari कट करून झालेली आहे, वेगळ्या करून घेते मी इथं. बाकीच्या तीन जे गोळे आहेत पिठाचे त्याच्याही mathari बनवून घेऊया. चांगलं तेल तापल्यानंतरच आपण mathari तेलामध्ये सोडायची. जर तेल तापलेलं नसेल तर mathari जी आहे ती चपटी बनते. तर छान फुलण्यासाठी तेल चांगलं तापलेलं हवं. काही मिनिटातच आपल्या लक्षात येते की छान मठरीला रंग आलेला आहे आणि ती व्यवस्थित तळली गेली. लेयर्सही तुम्हाला इथं दिसत असतील. मस्त रेसिपी आहे. बिस्किट किंवा खारी टोस्ट चहासोबत खाण्यापेक्षा किंवा मधल्या वेळेस छोटासा खाऊ म्हणून तुम्ही ही mathari जी आहे ती बनवून ठेवू शकता. बरेच दिवस ती कुरकुरीत राहते. हवाबंद डब्यामध्ये ती स्टोअर करायची. हेल्दी रेसिपी आहे कारण आपण इथं गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तरी प्लीज एक लाईक करा. जवळच्यांना हा व्हिडिओ तुम्ही शेअर करू शकता, म्हणजे सगळेच मस्त हेल्दी अशी रेसिपी बनवतील आणि खातील. चॅनल आवडत असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन रेसिपीसोबत. mathari किती खुसखुशीत झाली तुम्ही इथे बघू शकता. नक्की ही रेसिपी जी आहे ती ट्राय करा, तुम्हालाही नक्की आवडणार आहे. भेटूया लवकरच. धन्यवाद.